मित्रांनो, आपण सीताफळामध्ये हरभऱ्याची लागवड केलेली आहे. हे पूर्ण हरभरा अमृत पॅटर्न पद्धतीने घेतलेला आहे. तर ह्या प्लॉटला आज रोजी पन्नास दिवस पूर्ण झालेले आहेत. हे जे मधातलं अंतर आहे दोन फुटाचं आहे आणि हे जे मधामध्ये गॅप आहे हे साडेतीन फुटाचं आहे. तर हे आपण अडीच एकरवर पूर्ण क्षेत्र घेतलेलं आहे सीताफळामध्ये. आमच्या भागामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के प्लॉट पाण्याअभावी, पाणी जास्त झाल्यामुळे पूर्ण उद्ध्वस्त झाले आणि आपण अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये हरभरा घेतल्यामुळं ह्या प्लॉटला बघा, तुम्ही बघा कुठंच काही नाही पहा. नंबर एकमध्ये प्लॉट आहे. तुम्हाला पूर्ण क्षेत्र दाखवतो, पहा तुम्ही. हे बघा, थोडं थोडं गवत झाले, आता निंदन चालू आहे. ह्या हरभऱ्याची जात आहे आर व्ही जे दोनशे चार. हे बघा, हे प्लॉट पहा, पूर्ण बागेमध्ये आहे पहा. जरा सूर्यप्रकाश थोडं कमी प्रमाणामध्ये मिळत आहे, तरीसुद्धा नंबर एक प्लॉट आहे. गेल्या वर्षी मी जाके ब्याण्णव अठरा घेतलं होतं, पण माझ्या पद्धतीनं घेतलं होतं. तर ह्या वर्षी अमृत पॅटर्न पद्धतीनं आपण घेतलेलं आहे. माझं पहिलंच वर्ष आहे. तर प्लॉट नंबर एक बनलेला आहे. एवढ्या कमी दिवसामध्ये हे दोन फुटाचं तीन ओळी आणि मधात साडेतीन फुटाचा गॅप आहे आणि पुन्हा तीन ओळी दोन फुटानं आणि नंतर ही सीताफळाची बाडी आहे पहा. हे बघा, आणि याला ह्या प्लॉटला सुद्धा थोडं थोडं फ्लॉवरिंग निघत आहे. हे बघा, आता ह्या श ह्या भागामध्ये पाणी भरपूर वाहिलं भरपूर पाणी वाहूनसुद्धा ह्या प्लॉटला काहीच झालेलं नाही. हे बघा, पूर्ण प्लॉट पहा. आमच्या शेजारी जे प्लॉट होते आमच्या आजूबाजूला, हे पूर्ण उद्ध्वस्त झाले आणि शेतकऱ्यानं त्या ठिकाणी ऊस लावला, काही जणांना ज्वारी पेरली. तर आपल्या प्लॉटला बघा कुठंच काही काहीच नाही झालं. हे निव्वळ अमृत पॅटर्न पद्धतीचा अवलंब केल्यामुळं त्याला एवढे जबरदस्त रिझल्ट आपल्याला मिळालेले आहेत. आणि प्लॉटवर एवढे चमक आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता. आणि व्हरायटीसुद्धा नंबर एक आहे. हा बघा, हे जे गॅप आहे हेच हे मिळत आलेलं आहे पहा तुम्ही. आणि मर क्वचित एखादं कुठं तरी झाड असेल कुठं तरी, म्हणजे ही जी पूर्ण बाडी जी आहे सीताफळाची पूर्ण बाडी, त्याच्यामध्ये एक ते दोन कुठं तरी, ते बी अगोदर.